नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांच्या वेळा, हजेरी, रजा नियम संदर्भात नवीन आदेश जारी, पहा नवीन अपडेट. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या वेळा, हजेरी, रजा नियम संदर्भात नवीन नियमावली जारी, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची बिग ब्रेकिंग न्यूज, सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियमावली आदेश कार्यान्वित. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियमावली बाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळा, हजेरी, रजा नियमाच्या संदर्भात या नवीन नियमावली जारी करण्यात आली असून सदर नियमावली प्रमाणे पुढील प्रमाणे जाणून घेऊ. कार्यालयीन वेळा कर्मचाऱ्यांसाठी आता यापुढे 15 मिनिट पर्यंतच उशीर ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर अर्धा दिवस रजा टाकण्यात येईल, कारण सतत उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सवयी यामुळे बंद होणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर नेहमी उशिरा येणाऱ्यावर कारवाई देखील करण्याची तरतूद करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या हजेरीच्या संदर्भातील प्रथम माहिती जाणून घेऊया. यापुढे केंद्र सरकारच्या सर्व आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची बायोमेट्रिक्स पद्धतीने हजेरी घेण्यात येणार आहेत. सदर नोंदी ही डिजिटल पद्धतीने नोंदवण्यात येणार आहेत. त्या संदर्भात रजा नियम पाहूया. जर गैरहजर प्रसंगी संबंधित कार्यालय प्रमुखास कळवणे आवश्यक असेल तर आपत्कालीन स्थितीमध्ये औपचारिक रजा करिता आवेदन पत्र सादर करणे बंधनकारक असणार आहे. तसेच रजेचे कारण नोंदवणे आवश्यक असणार आहे. त्या संबंधात कार्यालयाकडून करिता सूचना, वेळेचे पालन करणे, कर्मचाऱ्यांकरता असणाऱ्या सूचना, वेळेचे पालन करणे, हजेरी नियम नोंदवणे, रजा पूर्व परवानगी घेणे, शिस्तीचे पालन करणे अशा महत्त्वपूर्ण सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. कार्यालयीन कामकाजाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि सुधारवण्यासाठी तसेच कर्मचाऱ्यांमध्ये शिस्तबद्धता वाढवण्यासाठी व नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवामध्ये सुधारणा करण्यासाठी सरकारने हे नवीन पाऊल उचलले असून कार्यालयीन वातावरणामध्ये सकारात्मक बदल करण्यासाठी हे परिणाम सरकारला यातून अपेक्षित आहेत आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आता बायोमॅट्रिक हजेरीच्या साहाय्याने संपूर्ण नोंदी ठेवून अद्ययावत हजेरी तयार करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.